आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये युनिव्हर्सिटी ऑफ डोनोस्का मॅस्क अमेरिका इंटरनॅशनल प्रोफेशनल अकॅडमी भारत सेंटर फॉर वॅकेशनल ट्रेनिंग इंडिया या यांचे डायरेक्टर आणि सर्व टीमनं या ठिकाणी पी एच डीचे अवॉर्ड आपल्या नाशिकमध्ये देण्यात येणार आहे आता या डॉक्टरे बद्दल आपल्या आताच रमेशरेट करत असताना बराचसा पाच वर्ष सहा वर्षाचा काळ आरे का जातो त्यामध्ये काय बर पण असं बऱ्याचशा व्यक्ती आज एक दिवशी डॉक्टरेट मिळवलं जात आहे असा बराचसा भ्रम आहे बाहेरचा पण या डॉक्टरेटसाठी ज्या लोकांनी चाळीस वर्षे तीस वर्षे पंचवीस वर्षे सामाजिक कार्य शैक्षणिक कार्य आर्थिक कार्य कल्चर कार्य धम्माचं कार्य असेल सामाजिक काम असेल अशा लोकांना चाळीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये फक्त हाच हा डॉक्टरेट एकच दिवसामध्ये त्याला डॉक्टरेट मनाची मानसपदी दिली जाते ही अभिमानास्पद आहे <प्रेट> मला अभिमान अभिमान याचा वाटतो डायरेक्टरांचा की या ज्या लोकांना डॉक्टरेटच हा नसतो पण ते मिळवून देण्यासाठी जे चाळीस वर्षे काम केले त्यांना एका दिवसामध्ये हा परिपूर्ण यामध्ये बातम्या न्यूज बोगस मी त्यांना एक सांगू इच्छितो बोगस ह्याला म्हणत नाही खरं तर तुम्ही वाले बोगस आहे काय रेग्युलर बोगस आहे जी सी एस लिहित असताना याची कॉपी कर त्याची कॉपी कर त्याची कॉपी कर त्याची कॉपी कर त्यामध्ये मी पण आलो पुढे थोडं नाही त्यांनी कॉपी केली नाहीये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अहोरात्र प्रयत्न त्यांनी केलेलं आहे के या ठिकाणी सामाजिक काम करत असताना माझ्या असंख्य लोकांनी या ठिकाणी पीएच डी दोनतीस जणांना दिली जात आहे त्यांनी सांस्कृतिक कार्य सांस्कृतिक याच्यामध्ये हो कार्य करत असताना कोणताही एक रुपया न घेता काम केलेलं आहे मोफत काम केलेलं आहे त्याच्या बदल्यामध्ये ती ऑनरेबल पी एच डी दिवशी पत्रकार मी हे पत्रकार आहे मी राज्याचा कार्याध्यक्ष आहे मी राज्याचं सा चाळीस सात सा वर्ष कार्याध्यक्ष काम बघतोय तालुक्याच्या शहर अध्यक्षापासून ते राज्याच्या कार्याध्यक्षापर्यंत एक क्षण कशा कशा बातम्या छापायच्या कशा कशा बातम्या आणायच्या घ्यायच्या मला बोलवलं नाही म्हणून मी बातमी काय करतो या ठिकाणी